नमस्कार. आज कार्तिक शुक्ल द्वादशी शके एकोणीसशे सदतीस, तुलसी विवाहारंभ सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. एअर इंडियाच्या विमानाचं अठ्ठावीस नोव्हेंबरला अपहरण करण्याची इसिसची धमकी. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन यंदा ठाण्यात. आणि स्मार्ट सिटीसाठी आपल्या मौल्यवान सूचना करण्याचं ठाणे महापालिकेचं आवाहन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
एअर इंडियाच्या विमानाचं अपहरण करण्याची धमकी देणारा एक दूरध्वनी एअर इंडियाच्या ठाण्यातील कॉल सेंटरला आल्याने खळबळ उडाली आहे. शुक्रवारी हा दूरध्वनी टोल फ्री क्रमांकावरून आल्याचं सांगितलं जातं. या प्रकरणी कॉल सेंटरतर्फे श्रीनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी हा दूरध्वनी आला होता. एअर इंडियाचं कॉल सेंटर ठाण्यात असून ते श्रीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतं. पोलिसांनी ही धमकी गांभीर्याने घेतली असून त्याची माहिती एअरपोर्ट पोलीस तसंच इतर संबंधितांना पाठवली असून या प्रकरणी तपास सुरू केला आहे. आपण इसिसचा एजंट असून ही धमकी विनोद न समजता गांभीर्याने घ्या. अठ्ठावीस नोव्हेंबरला एअर इंडियाच्या विमानाचं अपहरण केलं जाईल अशी धमकी दूरध्वनी करणाऱ्यांनी दिली आहे. पोलिसांनी केलेल्या तपासात हा दूरध्वनी मध्य प्रदेशमधून आल्याचं सांगितलं जातं. या प्रकरणी दहशतवाद विरोधी पथक, ठाणे आणि मुंबई पोलीस समांतर तपास करत आहेत. घोडबंदर सेवा रस्त्याच्या अंतर्गत येणाऱ्या अतिक्रमणांवरील कारवाईचा धडाका दुसऱ्या दिवशीही सुरूच होता. काल एकशे पंच्याहत्तर बांधकामांवर कारवाई करण्यात आली. पालिका प्रशासनाने शनिवारी घोडबंदर सेवा रस्त्याच्या अंतर्गत येणाऱ्या बांधकामांवर कारवाई करण्यास सुरुवात केली होती. आत्तापर्यंत तीनशे पंचेचाळीस बांधकामं या कारवाई अंतर्गत तोडण्यात आली आहेत.
घोडबंदर सेवा रस्ता पूर्णतः मोकळा करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांनी दिल्यानंतर ही कारवाई शनिवारपासून सुरू करण्यात आली होती. या कारवाईत झालेला प्रखर विरोध डावलून ही कारवाई करण्यात आली. कारवाईच्या दुसऱ्या दिवशी ओवळा नाका, गरीबनगर ते भाईंदरपाडा या परिसरातील एकशे पंच्याहत्तर बांधकामं तोडण्यात आली. यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठाणे महापालिकेच्या सभागृहात काँग्रेसचे गटनेते संजय घाडीगावकर यांना कामकाजात भाग घेण्यास मज्जाव करण्यात आला आहे. काँग्रेस गटनेते संजय घाडीगावकर यांच्या जात प्रमाणपत्रावरून शिवसेनेचे पराभूत उमेदवार चंद्रगुप्त घाग यांनी न्यायालयात धाव घेतली होती. जात समितीच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने आधीच स्थगिती देत घाडीगावकर यांचं नगरसेवकपद अबाधित ठेवलं होतं. मात्र याच मुद्द्यावरून शिवसेनेचे विकास रेपाळे यांनी सर्वसाधारण सभेत प्रश्न उपस्थित केल्याने प्रशासनानं पालिकेच्या विधी विभागाचं मत मागितलं होतं. विधी विभागाने घाडीगावकर यांना सभागृहात बसता येईल पण कामकाजात भाग घेता येणार नाही असं मत दिलं. यावर विरोधी पक्षनेते संजय भोईर यांनी प्रशासनाला जाब विचारला. यापूर्वीही अनेक नगरसेवकांची पदं रद्द झाल्याच्या प्रकरणात प्रशासनाने असा निर्णय घेतला नव्हता. तर घाडीगावकर यांनी प्रशासनास असा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का हे स्पष्ट करण्याची मागणी केली होती, जेणेकरून आपल्याला न्यायालयात दाद मागता येईल. असा पवित्रा घेतल्याने प्रशासनाची चांगलीच कोंडी झाली. ठाणे महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत अखेरच्या क्षणी गोंधळात प्रस्ताव मंजूर करण्याचा परिपाठ कायम राहिला आहे. कळव्यात राहणाऱ्या उपमहापौर आणि शिवसेना नगरसेवकांच्या प्रभागात सुरळीत पाणी पुरवठा तर इतरत्र मात्र ठणठणाट असल्याचा आरोप विरोधकांनी केला. कळवा पूर्व परिसरात वाघोबा नगर येथील नागरिकांना पाणी मिळत नसल्याचा मुद्दा राष्ट्रवादीच्या नगरसेविका रीटा यादव यांनी मांडला आणि त्यावर तोडगा काढण्याची मागणी महापौरांकडे केली. तर कळव्यातील राष्ट्रवादीचे नगरसेवक महेश साळवी यांनी थेट उपमहापौरांनाच लक्ष्य केलं. उपमहापौर आणि शिवसेना नगरसेवकांच्या प्रभागात सुरळीत पाणी पुरवठा होत असल्याचा आरोप त्यांनी केला. या आरोपांना उत्तर देण्यासाठी उपमहापौर थेट व्यासपीठ सोडून खाली उतरले तेव्हा सत्ताधारी आणि विरोधकांच्यात गोंधळ उडाला. शाब्दिक खडाजंगी सुरू झाली. या गोंधळातच विषयपत्रिका मंजूर करण्यात आली. बांधकाम व्यावसायिक सूरज परमार आत्महत्या प्रकरणात महापौर संजय मोरे यांचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. सूरज परमार यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमुळे चार नगरसेवक अडचणीत आले आहेत. परमार आत्महत्या प्रकरणात माजी आयुक्त, पालिकेचे वरिष्ठ अधिकारी, विद्यमान नगरसेवक यांची चौकशी झाली आहे. आता महापौर संजय मोरे यांचीही चौकशी केली जाणार असल्याचं सांगितलं जातं. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात अडकलेल्या चार नगरसेवकांच्या अंतरिम जामिनास तीन दिवसांची मुदतवाढ मिळाली आहे.
सूरज परमार यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत नगरसेवक सुधाकर चव्हाण, नजीब मुल्ला, विक्रांत चव्हाण आणि हनुमंत जगदाळे या चार नगरसेवकांचा उल्लेख केला होता. त्यामुळे आपल्याला अटक होऊ नये म्हणून या चौघांनी ठाणे जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. पण ठाणे जिल्हा न्यायालयाने हा अर्ज फेटाळल्यानंतर या चौघा नगरसेवकांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली होती. मुंबई उच्च न्यायालयाने या चौघांचा जामीन अर्जावर दोन डिसेंबरला सुनावणी ठेवली होती. पण नंतर पुन्हा ही सुनावणी तेवीस नोव्हेंबरला म्हणजे आज ठेवण्यात आली. आज न्यायालयाने पुन्हा सव्वीस नोव्हेंबरला सुनावणी ठेवली असून या चौघांच्या अंतरिम जामिनास मुदतवाढ देण्यात आली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत स्मार्ट सिटी आराखडा तयार करण्यासाठी नागरिकांनी आपली मतं नोंदवण्याचं आवाहन ठाणे महापालिकेने केलं आहे. ठाणेकरांच्या सूचना आणि संकल्पनांचा अंतर्भाव स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत करण्यासाठी महापालिकेतर्फे आजपासून पंचवीस नोव्हेंबरपर्यंत सर्वेक्षण मोहीम आयोजित करण्यात आली आहे. या मोहिमेत ठाणेकरांनी आपली मतं नोंदवावीत असं आवाहन करण्यात आलं आहे. स्मार्ट सिटी आराखडा तयार करण्याचा एक भाग म्हणून महापालिकेतर्फे एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर ऑनलाईन सूचनाही मागवण्यात आल्या होत्या. माझ्या स्वप्नातील ठाणे शहर या विषयावर आयोजित निबंध स्पर्धेत त्र्याहत्तर हजार स्पर्धकांनी आपले निबंध सादर केले होते. याच मोहिमेचा एक भाग म्हणून हे सर्वेक्षण आयोजित केलं असून यासाठी ठिकठिकाणी केंद्र उभारण्यात आली आहेत. प्रभाग समितीची कार्यालयं, रेल्वे स्थानकं, मॉल्स, महत्त्वाचे चौक अशा सार्वजनिक ठिकाणी ही केंद्र उभारण्यात आली आहेत. या केंद्रावर जाऊन आपल्या सूचना नोंदवाव्यात असं आवाहन महापालिकेने केलं असून smart city dot T M C online dot in या संकेतस्थळावरही आपली मतं नोंदवता येणार आहेत.
अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन यंदा ठाण्यात होणार आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष खासदार राजन विचारे यांनी ठाण्यात ही घोषणा केली. ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या पंडित राम मराठे स्मृती समारोहाच्या उद्घाटन कार्यक्रमात बोलताना राजन विचारे यांनी ही घोषणा केली. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन साताऱ्यात होणार होतं, मात्र राज्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे हे संमेलन आयोजित करण्यास त्यांनी असमर्थता व्यक्त केल्याने ठाण्यानी हे संमेलन आयोजित करण्यास पुढाकार घेतला आहे. विशेष म्हणजे गंगाराम गवाणकर अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे यंदा अध्यक्ष असून त्यांनी कर्मभूमी मानलेल्या ठाण्यामध्ये नाट्यसंमेलन आयोजित करण्यात येत आहे. शास्त्रीय संगीताचा समृद्ध वारसा जोपासणाऱ्या पंडित राम मराठे संगीत महोत्सवाचा शुभारंभ नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष गंगाराम गवाणकर यांच्या हस्ते झाला. संगीत समारोहाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात शास्त्रीय गायिका सुमित्रा गुहा यांच्या गायनानं झाली, तर दुसऱ्या दिवसाचं पहिलं सत्र समीर अभ्यंकर, कश्मीरा त्रिवेदी आणि शास्त्रीय नृत्यांगना अर्चना संजय या कलाकारांनी गाजवलं. दुसऱ्या सत्रात प्रसिद्ध व्हायोलिन वादक मिलिंद रायकर यांच्या व्हायोलिनने आणि त्याचबरोबर पंडित राम देशपांडे यांच्या गायनाने रसिकांना मंत्रमुग्ध केलं.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे।
आज प्रसन्न गुडी यांच्या गायनाने रात्रीच्या सत्राची सुरुवात होणार आहे, तर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तबलावादक पंडित अनिंदो चटर्जी यांच्या तबलावादनाने या सत्राचा समारोप होणार आहे. त्यांना साथ करणार आहेत त्यांचे पुत्र आणि प्रसिद्ध तबलावादक अनुब्रत चटर्जी.
उद्या भालचंद्र तथा अण्णा पेंढारकर यांना समर्पित संवाद निर्मित सप्तसूर झंकारित बोले या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये गायिका नीलाक्षी पेंढारकर, पंडित सुरेश बापट, श्रीरंग भावे, वेदश्री ओक, ज्ञानेश पेंढारकर आणि पंडित रामदास कामत हे कलाकार सहभागी होणार आहेत. बुधवारी या संगीत समारोहाचा समारोप होणार असून दुपारच्या सत्रात अखिल भारतीय नाट्य परिषद ठाणे आयोजित आणि नाट भरतनाट्य संशोधन मंदिराच्या सहकार्याने कट्यार काळजात घुसली हे संगीत नाटक सादर केलं जाणार आहे. यामध्ये चारुदत्त आफळे, संजय मेहेंदळे, अस्मिता चिंचाळकर, रवींद्र खरे आदी कलाकार सहभागी होणार आहेत. रात्रीच्या सत्रात पंडित राम मराठे स्मृती पुरस्काराचं वितरण होणार आहे. त्यानंतर भाग्यश्री पांचाळे यांचं गायन होणार असून समारोप प्रसिद्ध सरोदवादक पंडित पार्थो सारथी यांच्या सरोदवादनाने होणार आहे.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ, श्रीस्थानक वाहिनी.